ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. गीतामृतम महत् या सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 12व्या अध्यायामधला 12वा श्लोक बघणार आहोत. <clears throat> इथे भगवंत काय म्हणतात? श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानं विशिष्यते ध्यानात कर्मफलत्यागः त्यागात शांतिरनंतरम. जे इथे आपल्याला आध्यात्मिक जीवनामध्ये कसं पुढे जायचं ते आपल्याला step by step, step by step सांगितलेलं आहे. तर इथे भगवंत काय म्हणतात? श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात, म्हणजे ज्ञान श्रेष्ठ आहे. कशापेक्षा? अभ्यासापेक्षा. आता आपण कितीही अभ्यास करत असो पण आपल्याला जर माहितीच नसेल, म्हणजे कमीत कमी पुस्तकी माहिती तरी पाहिजे. आता एखाद्या व्यक्तीला इंजिनिअरिंग करायचं आहे, त्याला माहीत आहे, विमान बघितलं आहे, पण त्या विमान बनवण्याचं ज्ञान जर त्याला नसेल तर त्यानं कितीही प्रयत्न केला तरी त्याला यश मिळणार नाही. म्हणजे जी गोष्ट आपण करत आहोत त्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला पाहिजे. ते ज्ञान नसेल तर आपण कितीही प्रयत्न करू पण यश मिळणार नाही. कारण त्यासाठी आपल्याला काहीतरी टेक्निकल माहिती पाहिजे, थोडं तरी ज्ञान पाहिजे सुरू करण्यापूर्वी. मला काहीच माहिती नाही आणि मी एखादं काम हाती घेतलं, आता मी अकाउंटंट झालो पण मी कधी अकाउंटचं पुस्तकच वाचलं नाही आहे, तर मी ते काम कसं करणार आहे? मी कितीही प्रयत्न केला, कितीही अभ्यास केला तरी यश मिळणार नाही. म्हणजे मला पहिले त्या पुस्तकामधून ज्ञान प्राप्त करावं लागेल. म्हणून इथे भगवंत म्हणतात की अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. आता बघा, भगवंत मनुष्याचं रूप धारण करून अवतार घेतात. आता आपल्याला जर हे ज्ञान नसेल, आपला जर त्यावर विश्वास नसेल, तर आपण त्या व्यक्तीला साधारण व्यक्ती म्हणून समजू.
अवताराप्रती आपली श्रद्धा भक्ती राहणार नाही, कारण आपण त्याला अवतार मानतच नाही, त्याला आपण साधारण मनुष्यच समजतो. आता हे ज्ञान नाही. आता भगवान श्री रामकृष्णांना आपण अवतार मानतो, त्यांना भगवान मानतो, म्हणून त्यांची श्रद्धा भक्ती करतो, कारण आपण ते पुस्तकामध्ये वाचलेलं आहे, आपण स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं ऐकलेलं आहे, अवतार वरिष्ठाय. आता ह्या लोकांच्या शब्दावर आपला विश्वास आहे, आपण पुस्तकामध्ये पण वाचलेलं आहे, म्हणून आता आपली श्रद्धा भक्ती वाढलेली आहे. म्हणजे हे ज्ञान आपल्याला असल्यामुळे आता आपण अभ्यास चांगल्या प्रकारे करू शकतो. एकदा भगवान श्री रामकृष्णांकडे एक साधू आला. तो साधू परमहंस ग्रुपमधला होता, परमहंस संप्रदायाचा होता. आता तो साधू आला, त्याला माहिती होती की भगवान श्री रामकृष्ण परमहंस आहे, चला आपण जाऊन बघूया कसे परमहंस आहे. तो आला आणि त्याने खोलीमध्ये बघितलं की कॉट आहे, मच्छरदानी आहे, कपडे आहे, पायामध्ये चपला आहे, छत्री आहे, सगळं आहे. आता त्याची धारणा होती की परमहंस म्हणजे त्याच्यावर काहीही नसतं, तो नंगा असतो, तो वस्त्र पण धारण करत नाही, नेहमी नग्न राहतो. आता जटा वाढलेल्या असतात, ही असते परमहंसाची अवस्था. तर त्यांना बघितले की अरे यांच्याकडे तर सगळंच आहे, सगळ्या सुखसोयी आहे आणि हे कसले परमहंस. तो ठाकूरांची निंदा करायला लागला, म्हणे तुम्ही ह्या लोकांना फसवता, बघा तुमच्यासमोर एवढे भक्त बसलेले आहेत, ह्या बिचाऱ्यांना माहिती नाही, तुम्ही स्वतःला परमहंस म्हणून घेता आणि या लोकांची फसवणूक करता. अशा प्रकारे कितीतरी वेळ तो बोलत राहिला. श्री रामकृष्ण काहीही बोलले नाही. ते अजून एक एक वस्तू दाखवायचे, बघा माझ्याकडे हे पण आहे, बघा माझ्याकडे ते पण आहे. ते फक्त मजा घेत होते. आता त्या व्यक्तीला, त्या साधूला माहिती नव्हतं की हे खरोखरच परमहंस आहे, हे साक्षात भगवंताचे अवतार आहे, याचं ज्ञान त्याला नव्हतं, म्हणून त्याचा श्रद्धा विश्वास पण नव्हता. मग तो ध्यान करणार कसा, अभ्यास करणार कसा? सगळं बोलणं झाल्यावर तो शांत झाला आणि गंगेच्या किनारे निघून गेला. गंगेच्या किनारी बसून त्यानं ध्यान सुरू केलं आणि ध्यानामध्ये त्याला सगळा काही उलगडा झाला. ध्यानामध्ये त्याला अनुभूती आल्या आणि त्यानं बघितलं त्याचा इष्टदेव ते स्वतः श्री रामकृष्णांच्या रूपामध्ये बघितलं आणि भगवंताने सांगितलं की अरे तू ज्यांचा अपमान केला मी तोच आहे. आता मात्र हा फार घाबरला.
तो उठला आसनावरून, धावत धावत आला, श्री रामकृष्णांचे दोनही पाय धरले आणि प्रभो, माझ्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, मी तुम्हाला काय काय बोललो, तुमचा अपमान केला, सगळं मला क्षमा करा, सगळं माफ करा. मला वाटलं की तुम्ही साधारण व्यक्तीच आहात. आता बघा, त्या व्यक्तीला जेव्हा वाटलं की साधारण मनुष्य आहे तेव्हा त्याचा भाव कसा होता, आणि जेव्हा त्याला कळलं की भगवान श्री रामकृष्ण हे भगवंताचाच अवतार आहे, ही जेव्हा त्याला अनुभूती आली तेव्हा बघा त्याचा भाव बदलला. म्हणजे त्याला आता ज्ञान झालं, त्याला कळलं की भगवान श्री रामकृष्ण कोण आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवान कृष्ण म्हणतात की हे मूढ लोक, हे अज्ञानी लोक मला ओळखत नाही, माझा अपमान करतात. अवजानंती माम मूढा मानुषीं तनुमाश्रितां परम भाव मजानंतो मम भूत महेश्वरम. हे माझा अपमान करतात, अवजानंती माम मूढा, हे मूढ लोक माझा अपमान करतात, कारण ते फक्त माझा मनुष्य देहच बघतात. मी कसा आहे, परमेश्वर आहे, सगळ्या भूतांचा परमेश्वर आहे, हे त्यांना माहिती नसल्यामुळे ते माझ्याशी माणसाप्रमाणे व्यवहार करतात, दुर्व्यवहार करतात. म्हणून अभ्यासापेक्षा ज्ञान पाहिजे. म्हणजे जर ज्ञान असेल तर आपली श्रद्धा भक्ती बघेल. आता रामकृष्ण भगवान श्री रामकृष्ण पण आहे आणि या जगातला दुसरा एखादा रामकृष्ण पण असू शकतो. एखाद्याचं नाव रामकृष्ण आहे म्हणून काही तो भगवान होत नाही. तर हा रामकृष्ण साधारण मनुष्य आहे, पण ते साक्षात भगवान आहे. म्हणून आपल्याला हा फरक कळला पाहिजे की ती या जगातली व्यक्ती नाही, या जगाच्या बाहेरची आहे, साक्षात भगवंत आहे, अवतार घेऊन आलेली आहे. हे जर ज्ञान नसेल तर आपण कितीही अभ्यास केला तरी आपल्याला फळ मिळणार नाही. म्हणून भगवंत म्हणतात श्रेयो हि ज्ञान अभ्यासात, म्हणजे ज्ञान अभ्यासापेक्षा श्रेय आहे, श्रेष्ठ आहे, उत्तम आहे. आणि ध्यानात ध्यानम विशिष्यते. आता तुम्हाला ज्ञान आहे पण ते ज्ञान पुस्तकी आहे. आता तुम्हाला ते पुस्तकी ज्ञान जीवनामध्ये अनुभवात आणायचं आहे. जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे ते खरं आहे याचा अनुभव तुम्हाला येईल कसा? त्यासाठी तुम्हाला ध्यान करावं लागेल. म्हणून ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. कारण ज्ञानामुळे तुम्हाला फक्त माहिती झाली पण ती वरवरची झाली, तुम्हाला सत्याची अनुभूती झालेली नाही. तुमचं नॉलेज पुस्तकी नॉलेज आहे, ग्रंथाचं नॉलेज आहे. मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, अहम ब्रह्मास्मी असं म्हणू शकतो आपण, पण ते ज्ञान आपल्याला झालं पण पुस्तकामधून झालं, आपल्याला त्याची अनुभूती आलेली नाही. आता जर त्या सत्याची अनुभूती घ्यायची असेल, ते सत्य, तो भगवंत, तो परमेश्वर आपल्या हृदयामध्येच आहे. आता त्याला बघायचं आहे. आता त्याला जर बघायचं असेल तर मनाला अंतर्मुख करावं लागेल. आज आपलं मन इतकं बाहेर जातं, इतकं चंचल आहे, आपले इंद्रिय बाहेर जातात. आता ह्या बाहेर जाणाऱ्या मनाद्वारे आणि इंद्रियाद्वारे तुम्ही त्या परमेश्वराला बघणार कसे? तुम्हाला भगवंताविषयी कितीही माहिती असलं, तुम्ही मोठमोठे ग्रंथ लिहिले, व्याख्या केली, हे सगळं तुम्ही केलं, पण तुम्ही ध्यानच केलं नाही, तुम्ही त्याला जाणून घेण्यासाठी प्रयत्नच केला नाही, तर त्या तुमच्या पुस्तकी ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. मोठमोठे पंडित खूप चांगले व्याख्यानं देतात, शास्त्रावर बोलतात, व्याख्या करतात, पण मात्र ध्यान करत नाही, स्वतः अभ्यास करत नाही, त्यामुळे त्यांना अनुभूती येत नाही. ते जे काही सांगतात ते सगळं पुस्तकातलं, स्वतःच्या अनुभूतीमधून ते काहीच सांगू शकत नाही. त्या स्वामीजींनी अमेरिकेमध्ये एवढी व्याख्यानं दिली कारण त्यांना सत्याची अनुभूती झालेली होती. ते जे काही बोलले त्यांचे अनुभव होते. भगवान श्री रामकृष्णांनी आपल्याला वचनामृत दिलं, त्यांना त्या भगवंताची अनुभूती होती, त्यांनी त्या सत्याला जाणून घेतलेलं होतं. ते नुसत्या पुस्तकावर अवलंबून नव्हते. तेव्हा तुम्ही पुस्तकी ज्ञान प्राप्त करून घ्या, सुरुवातीला ते आवश्यक आहे, पण नंतर ध्यानाचा अभ्यास करा, नियमितपणे ध्यान करा, ध्यान करणं सोडू नका. ध्यान ही सगळ्यात महत्त्वाची साधना आहे, कारण त्यावेळी आपण मनाची चंचलता थांबवतो, मनाला बाहेर जाऊ देत नाही, तर मनाला अंतर्मुख करतो, मनाला एकाग्र करतो. त्यामुळे मन पवित्र होतं आणि मन पवित्र झाल्याशिवाय, मनामधले विकार निघून गेल्याशिवाय आपल्याला त्या भगवंताचं हृदयामध्ये दर्शन होणंच शक्य नाही आहे. म्हणून इथे भगवंताने म्हटलं आहे की ज्ञानापेक्षाही ध्यान श्रेष्ठ आहे. तुम्ही कितीही पुस्तकी ज्ञान मिळवा, त्याचा तुम्हाला काहीही लाभ होणार नाही जोपर्यंत तुम्ही ध्यान करत नाही. तुम्ही जे वाचलेलं आहे त्याचं आता निरंतर ध्यान करा. श्रवणम मननम निदिध्यासनम, पहिले श्रवण करा, मग विश्वास ठेवा, मग मनन करा, त्याचं चिंतन करा, आणि मग निदिध्यासनम म्हणजे मग ध्यान करा, एकाग्र चित्तानं ध्यान करा, मग तुम्हाला ती अनुभूती येईल. आता इथे भगवंतांनी हे एक वेगवेगळे आपल्याला मार्ग सांगितले आहे, वेगवेगळ्या पायऱ्या सांगितल्या आहे.
पण तुम्हाला शाश्वत शांती पाहिजे, कारण आपण साधक आहोत, आपण प्रवास सुरू केलेला आहे, अजून आपण ध्येयापर्यंत पोहोचलेलो नाही. आपण ध्यान करतो, आपण पुस्तकं वाचतो, आपण शास्त्र वाचतो, आपण अभ्यास करतो, हे सगळं आपण करतो, पण अजूनही आपण सत्याला जाणून घेतलेलं नाही. आता तुम्ही स्वाध्याय किती वेळ करणार, तुम्ही ध्यान किती वेळ करणार, किंवा तुम्ही पुस्तकं किती वेळा वाचणार, हे सगळं तुम्ही कराल, पण सगळा वेळ तर ते करू शकत नाही. मग आपल्याला सगळा वेळ काय करावं लागतं? सगळा वेळ आपण कामामध्ये घालवत असतो. तेव्हा हे जे आपण कर्म करतो, हे कर्मसुद्धा साधना होऊ शकते. आणि भगवंताने म्हणून म्हटलं आहे की ध्यानात कर्म फलत्याग. ध्यानापेक्षाही एक अशी अवस्था आहे, ध्यानापेक्षाही श्रेष्ठ अवस्था आहे, ती काय आहे? तर कर्म फलत्याग. ध्यानात कर्म फलत्याग म्हणजे ध्यानापेक्षाही श्रेष्ठ तुम्ही कर्म करा, कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही, पण कर्माच्या फलाची अपेक्षा करू नका. तुम्हाला फक्त कर्म करण्याचाच अधिकार आहे. तुम्ही तुमचं कर्म चांगल्या प्रकारे, प्रामाणिकपणे, कुशलतेने करा, एकाग्र मनानं करा, पण हे कर्म केल्यामुळे मला काय मिळणार आहे हा विचार करू नका. कर्म करा आणि त्याचं फळ भगवंताच्या चरणी समर्पण करा. भगवंता, हे तुझं कार्य मी तुझी पूजा म्हणून केलेलं आहे. स्वामीजी म्हणतात वर्क is worship, म्हणजे काम हीच पूजा आहे. मी माझ्या कामाच्या माध्यमातून तुला पूजलेलं आहे, तुझं पूजन केलेलं आहे, तुला अर्पण केलेलं आहे. आता तुला मला काय द्यायचं आहे ते दे, माझी काही अपेक्षा नाही, मी प्रामाणिकपणे काम केलं. आता इथे कर्मफलाचा त्याग म्हणजे काही आपल्याला पगार सोडून द्यायचा नाही आहे, जो पगार मिळतो तो घ्यायचा आहेच, पण जे काही काम केलं ते आपण नुसतं पगारासाठी नाही केलं, हे आपण भगवंताला प्रसन्न करण्यासाठी केलं. कारण हे जग सगळं भगवंताचं आहे. आता आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण फळं घेऊन जातो. आपण मंदिरामध्ये चांगली चांगली फळं निवडून आणतो आणि ती फळं भगवंताला अर्पण करतो. आपण सडली फळं आणत नाही, आपण खराब फळं आणत नाही. आपण फळं आणताना चांगली निवडून आणतो आणि मग त्या चांगल्या गोष्टी भगवंताला अर्पण करतो. आता तुम्हाला तुमचं काम भगवंताला अर्पण करायचं आहे, मग ते कसं पाहिजे? म्हणजे कशी तरी बिगार भरायची, खूप कामामध्ये चुका करायच्या, नंबर 2च्या मार्गाने पैसे मिळवायचे, अधर्माच्या मार्गाने पैसे मिळवायचे. आता अशा मार्गाने मिळवलेले पैसे, अशा प्रकारचे केलेले कृत्य, वाईट कृत्य तुम्ही भगवंताला अर्पण करू शकत नाही.
तुम्हाला भगवंताला अर्पण करायचं असेल तर चांगलंच केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही सत्कर्म करा, तुम्ही चांगल्या गोष्टी करा. तुम्ही इवन पैसा कमावत आहे हरकत नाही, पण धर्माच्या मार्गाने कमावा, अधर्माच्या मार्गाने कमावू नका. आणि मग सगळं भगवंताच्या चरणी ऑफर करा. म्हणा की भगवंता, मी आज दिवसभर तुझं कार्य केलं, तू माझ्याकडून तुझं कार्य चांगल्या प्रकारे करून घेतलं, तुझ्या कृपेमुळेच मी हे कार्य करू शकलो, तूच मला हे चांगलं कार्य करण्याची शक्ती दिली. आणि हे तर करायचेच आहे, पण जेव्हा आपल्याला वेळ मिळतो, फावला वेळ मिळतो, तेव्हा आपण गरिबांची सेवा केली पाहिजे, आपण लोकांना मदत केली पाहिजे, दानधर्म केला पाहिजे, स्वयंसेवक म्हणून काम केलं पाहिजे. आता नुसतं पैशासाठी काम करणं काही तेवढं महत्त्वाचं नाही. सगळेच पैशासाठी काम करतात, पैसाच काही तेवढा महत्त्वाचा नाही. पण कधीकधी आपल्याला जरी मोबदला मिळाला नाही तरी आपण निष्काम भावानं कर्म करायचं की मी मदत करणार, माझी काहीही अपेक्षा नाही, मला पगार मिळतो, काहीही स्वार्थ न ठेवता आता काम करेल. आता बरेचदा लोकं पगार घेतात, त्या गव्हर्मेंटचा पगार घेतात आणि गव्हर्मेंटचा पगार घेऊन कामच करत नाही आणि म्हणतात काम करायचं आहे का, मग 500 रुपये द्या, 1000 रुपये द्या. तुम्ही हे 500 आणि 1000 रुपये दिल्याशिवाय तुमचं काम होणार नाही. आता बघा, काम करण्याचा त्यांना पैसा मिळतो, पण लोकांकडूनसुद्धा ते पैसे काढतात, लोकांकडूनसुद्धा ते ब्राईब घेतात. म्हणजे हे बरोबर आहे का? तुम्हाला पगार मिळतो आहे तुमच्या कामाचा, तुम्ही 8 घंटे प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. तुम्ही 8 घंटे काम करत नाही, टाळाटाळ करता आणि मग ओव्हरटाईम मागता. मी 10 घंटे काम केलं, मला 2 तासाचे जास्त पैसे मिळाले पाहिजे. लोकांकडून पैसे काढता, लोकांची पिळवणूक करता, त्यांच्या कामामध्ये दिरंगाई करता. बघा, अशा प्रकारचं कर्म जर आपण केलं तर आपली प्रगती होण्याऐवजी आपली अधोगतीच होईल. म्हणून इथे भगवंताने काय सांगितलेलं आहे की तुम्हाला कर्म करायचे आहे, पण कर्मफळाचा त्याग करून कर्म सतत करत राहा. तुम्हाला कर्म करण्याचाच अधिकार आहे, तुम्ही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. आता एखादा विद्यार्थी असेल, तो अभ्यास करेल, आता त्याच्या हाती अभ्यास करणंच आहे, तर त्याला किती मार्क मिळेल हे तो काही सांगू शकत नाही. त्यानं अभ्यास केला, पेपर चांगला लिहिला, आता मार्क चांगले देणं किंवा नाही देणं ते त्या परीक्षकाच्या इच्छेवर अवलंबून आहे. म्हणून त्यामध्ये बरेच फॅक्टर आहे. तुम्ही कर्म करा, पुढे काय होईल, त्याचा रिझल्ट काय येईल हा विचार करू नका. कर्म करत जा.
जर तुम्ही योग्य प्रकारे कर्म केलं असेल, प्रामाणिकपणे कर्म केलेलं असेल तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल, तुम्हाला यश मिळेल. पण ते यश तुम्हाला भगवंताने दिलेलं आहे. समजू नका की माझ्या प्रयत्नामुळेच मला मिळालेलं आहे. हजारो लाखो विद्यार्थी MPSC UPSC या परीक्षेला बसतात, त्यामधले सगळेच तर पास होत नाही. आता जे प्रयत्न करतात आणि भगवंताला प्रार्थना पण करतात, ज्यांच्यावर भगवंताची कृपा होते, ज्यांचे कर्म चांगले असतात, जे प्रयत्न करतात, असेच लोक त्या परीक्षेमध्ये यशस्वी होतात. म्हणून आपण प्रयत्न केले म्हणून यश मिळालं असा जर अहंकार आपण केला तर आपल्याला मिळालं यशसुद्धा अपयशामध्ये परिणत होईल. म्हणून आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं काम केल्यामुळे काय होईल, ते भगवंत म्हणतात त्यागा शांती अनंतरम. म्हणजे कर्मफलाचा जर त्याग केला तर तुम्हाला अनंत शांती लाभेल. प्रत्येकाला शांती पाहिजे. ही शांती आपल्याला का मिळत नाही? कारण आपल्याला कामामध्ये समाधान नाही. आपण आपल्या कामाचा व्याप वाढवत असतो आणि जे काही काम करतो ते प्रामाणिकपणे करत नाही आणि आपण ते काम लोभामुळे करतो. रात्रंदिवस आपण झटतो, आपल्याला बाकीच्या कोणत्याही गोष्टी करायला वेळच नाही. रात्रंदिवस पैसा पैसा पैसा. आता हे कर्म जे आपण करतो ह्या कर्माच्या व्यापामुळे किंवा लोभाच्या प्रवृत्तीमुळे आपल्या मनाला शांती मिळत नाही. आपण नेहमी अशांतच असतो. अरे मी एवढी अपेक्षा केली होती तेवढं मिळालं नाही, एवढं मला पाहिजे होतं ते मिळालं नाही. हे जे फळाची अपेक्षा करतो आपण आणि कामाचा व्याप वाढवतो, चांगल्या प्रकारे करू शकत नाही, अधर्माच्या मार्गाने कामं करतो, आपण लोकांकडून पैसा काढतो आणि अशा प्रकारचं कर्म केल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कधीही सुख आणि शांती मिळणार नाही. तो आलेला पैसासुद्धा वाईट मार्गाने जाईल, तुमच्याजवळ तो राहणार नाही आणि तुमच्या मनाला अशांत करेल. कारण तिथे लोभ आला की अशांती आलीच. तुम्हाला चिंतन करायला भगवंताचा वेळच कुठे आहे? रात्रंदिवस पैसे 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 पैसे. आणि हे सगळं जरी तुम्ही कितीही कमावलं तरी सोबत घेऊन जाणार आहात का? एक पैसासुद्धा आपण सोबत नेऊ शकत नाही. सगळंच्या सगळं इथे सोडून जावं लागतं. मग आपल्याला वाटतं की अरे आपण हे केलं काय? आपण सगळं कमावलं पण त्याचा भोगही आपण घेऊ शकत नाही. इतर लोकं त्यांचा भोग घेतील, इतर लोकं उधळपट्टी करतील, आपण नुसती हमाली केली, आपल्याला उपयोग काय झाला? आपण आपल्या आत्मविकासाकडे एक लक्षच दिलं नाही, आपण आपल्या आंतरिक जीवनाकडे लक्षच दिलं नाही, आपण आपली आध्यात्मिक प्रगती करून घेतलीच नाही. एवढी चांगली संधी मिळाली होती, तरी पण आपण त्या संधीचा योग्य फायदा करून घेतला नाही, म्हणून आपल्याला पश्चाताप होईल. म्हातारपणी लोकांना पश्चाताप होतो की आमचं जीवन वाया गेलं, आम्ही काहीही केलं नाही. ठीक आहे, आजपासून सुरुवात करा, अजूनही वेळ गेलेली नाही. जेवढं आयुष्य आहे त्या उरलेल्या आयुष्यामध्ये तरी काहीतरी करा. पण त्यांची प्रवृत्तीच होत नाही. इतके काही ते लोभी असतात, इतके कंजूष असतात. पैसे भरपूर आहे, मुला मुलींवर लग्नावर हे सगळे लाखो रुपये खर्च करतील, पण चांगल्या कामासाठी 10 रुपये द्या म्हटलं तरी देणार नाही. असे एवढे कंजूष आहे. त्यांना त्यांचं हितच कळत नाही. सगळं काही ते जमवून ठेवतात आपल्या मुलाबाळांसाठी, पण मुलाबाळांसाठी तुम्ही जमवून ठेवता, पण शेवटी तुम्ही तुमच्यासाठी काय केलं? तुम्ही तुमच्यासाठी काही केलं नाही. दानधर्म केला नाही, देवपूजा केली नाही, काहीही केलं नाही, गरिबांना मदत केली नाही, काहीच केलं नाही. आणि आता खाली हात चालले, म्हणजे उपयोग काय? तुम्ही एवढं कमावून ठेवलं, त्यापैकी काही ना काही थोडंफार तरी समाजासाठी करायला पाहिजे होतं. समाजाप्रती तुमचं एक दायित्व आहे, समाजाप्रती तुमचं कर्तव्य आहे, पण ते काहीच केलं नाही. आणि आयुष्यभर स्वार्थ स्वार्थ स्वार्थ. आणि या स्वार्थामुळे काय झालं, स्वतः त्या पैशाला आसक्त झाल्यामुळे बंधनात पडून पुन्हा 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 जन्म आणि मृत्यूच्या चक्रामध्ये त्यांना जावं लागेल. अशी असते मनुष्याची या जीवनामधली रीत किंवा त्याचा हा असा असतो प्रवास. तो प्रयत्न करतो, मेहनत करतो, पण सगळं काही वाया जाते, कारण त्याच्यामध्ये अहंकार असतो. मी करता आहे, मी करणार आहे, मी कमावणार आहे, मला माझ्यामुळे यश आलं, हे तुझ्यामुळे नाही आलं. तुम्ही भगवंताला शरणागत व्हा आणि भगवंताला सगळं समर्पित करा, समर्पण भावनेनं करा. तुमचं तन मन धन सगळं भगवंताला समर्पण करा, कारण शेवटी तुमचं अस्तित्वच कुठे आहे, तो भगवंतच एकमात्र आहे. तुम्ही त्याच्यासाठी काम केलेलं आहे, त्यांनी तुम्हाला संधी दिलेली आहे. असा भाव मनामध्ये बाळगून तुम्ही कर्म करा, म्हणजे तुम्हाला अनंत शांती लाभेल, असं भगवंताने आपल्याला सांगितलं आहे. म्हणजे अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्मफल त्याग श्रेष्ठ आहे आणि कर्मफलाचा त्याग केल्यामुळे अनंत शांतीचे अधिकारी आपण होऊ शकतो. हेच या श्लोकामध्ये भगवंताने आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.